नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम येथील बुद्ध विहारासमोरून जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडून दुरावस्था निर्माण झाली होती. ही बाब लक्षात घेऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मधुकरराव मांजरमकर यांनी marathwada मुक्ती संग्राम दिनी चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देताच सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचे काम सुरू केल्यामुळे तूर्तास चक्काजाम आंदोलन मागे घेण्यात आलं आहे.
आपण पाहू शकता, मी आता नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम या गावी आहे आणि मांजरम येथील तमाम बौद्ध समाजाची अस्मिता बौद्ध मंदिर, या बौद्ध मंदिराच्या समोरून जाणारा जो रस्ता आहे गडगा तो नांदेड, या ठिकाणी मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले होते आणि या खड्ड्यामुळे लोकांना नाहक त्रास सोसावा लागत होता. मात्र या मांजरम नगरीचे भूमिपुत्र समाजभूषण रिपाई गटाचे सरचिटणीस माननीय मधुकरराव मांजरमकर यांनी हा प्रश्न उचलून धरला आणि हा प्रश्न लागलीच मार्ग लागला असल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणचे खड्डे बुजवले आहेत आणि याच्या पुढचं डांबरीकरणाचं काम देखील शासकीय स्तरावर पुढील काही दिवसामध्ये संपन्न होणार आहे. आणि या परिस्थितीला ज्या प्रकारे माननीय मधुकरराव मांजरमकर यांनी तोंड दिलेलं आहे, त्यांनी कशा प्रकारे हे प्रश्न मार्गी लावला त्याबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हां सर, विचारा.
आपण हे कशा प्रकारे प्रश्न मार्गी लावलेला आहे?
हा म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आपण पत्र पाठवलं. पाठवल्यानंतर त्यांनी त्या पत्राची दखल घेऊन संबंधित खात्याला त्यांनी कळून त्यासाठी इथले केटी जो गुत्तेदार आहेत त्यांनी बुद्धविहाराच्या समोर काम बंद केलं होतं आणि डेप्युटी इंजिनियर माननीय श्री सोनकांबळे साहेब, मुदखेड सार्वजनिक बांधकाम विभाग, त्यांनीसुद्धा त्यांना निवेदन दिल्यानं या जिल्ह्याचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभाग, चीफ इंजिनियर सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा अधिकारी साहेब या सर्वाला निवेदन देऊन त्याचा पाठपुरावा करण्यात आला आणि पाठपुरावा केल्यानंतर या ठिकाणी सगळे यंत्रणा जागी झाले. 5 फुटाचा खड्डा होता, अनेक लोकांचे मृत्यू झाले. या ठिकाणी 8 वर्षापासून हे पेंडिंगमध्ये प्रश्न होता. 20 फूट खड्डा होता, पाणी या ठिकाणी 3-3 फूट पाणी जमत होतं. हे आपण बघायला प्रगतीपथावर काम आहे. आज गणेश उत्सव असल्यामुळे आम्ही या ठिकाणी आज काम बंद ठेवाय शासनाला त्यांना marathwada मुक्ती दिनानिमित्त या ठिकाणी आम्ही केलं आणि हे काम केल्यामुळे ग्रामपंचायत कार्यालय मांजरम, सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष म्हणजे या शेती ज्यांची गेली ते सुद्धा तिथं उपस्थित होते आणि त्या शेतकऱ्यांनी सुद्धा त्याचे कागदपत्रक आपणाला दिले आणि त्याच्यामध्ये जो गट नंबर आहे, जो सर्व नंबर आहे तो याच्यामध्ये नाही, म्हणून शासनाने त्यांना मावेजा दिला नाही. त्यांचा गट नंबर कसा गायब झाला हे शासनाने शोधावं असे मी शासनाला एक गावचा नागरिक म्हणून मी शासनाला सुद्धा विनंती करतो. आणि शिंदे कंपनीचे जे काही शेतं त्याच्यात गेलेले आहेत त्या शेतं गेले त्यांना पैसा मिळावा, सरकारकडून मावेजा मिळावा, त्यांचे कागद आणून दिलेत. मी त्यांना काही कागदाची कमतरता होती ते कागद त्यांना सांगितलेलं आहेत की तुमचं नाव कुठं चुकलं ते मला आणून द्या. मी त्याचा माननीय जिल्हाधिकारी साहेब, अपर जिल्हाधिकारी माननीय बोरगावकर साहेब यांच्याशी संपर्क साधून आम्ही तो मार्गी लावू असं मी त्यांना आज ग्रामपंचायतीमध्ये माझं मनोगत व्यक्त केलं की बाबा तुम्ही सत्कार माझा केलात. त्यांनी म्हणले आमच्यानं जे प्रश्न मिटत नव्हता तो प्रश्न तुम्ही मिटवला, शेतकऱ्याचा तुम्ही मन वळवलं, म्हणून आम्ही तुमचा सत्कार ग्रामपंचायतीमध्ये करत आहोत. म्हणून त्यांचेसुद्धा मी ग्रामपंचायतीचे धन्यवाद देतो त्यांना की मी गावचा भूमिपुत्र ह्या नात्याने त्यांनी माझा सन्माननीय सदस्य हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा यांच्यासुद्धा यांची मागणी आहे, छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा गावात बसत आहे. तसंच जे काही शासनाच्या परवानग्या आहेत, शासनाच्या परवानग्या घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी पुतळा बसावा असं सर्वांची मागणी आहे. 30 वर्षाखाली ही जागा दिली, त्या पाटलांना मी 30 वर्षाखाली विनंती केलेली होती, त्यांनी ही जागा दिलेली आहे आणि या ठिकाणी झाले, म्हणून गाववाल्याचे सुद्धा मी धन्यवाद करतो. उद्यापासून काम या ठिकाणी आहे. आम्ही काही पोलीस बंदोबस्त न बोलवता मी हा प्रश्न सोडवलेला आहे.
मांजरम नगरीचे भूमिपुत्र मधुकरराव मांजरमकर यांनी अगदी कलेक्टरपासून ते मुख्यमंत्र्यापर्यंत हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा केला आणि त्यांच्या पाठपुराव्याला आज यश आलं असं म्हटलं जाते. तर मी MCN न्यूजसाठी गंगाधर गंगासागरे, नायगाव, नांदेड.